नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच पुंडलिक नगर वासियांकडून एल डी ताटू यांच्या सामाजिक कार्याबद्दल सामुदायिक सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक सूर्यकांत जायभाये, संजय बोर्डे, वामन शिंदे, जयश्री दाभाडे, सुवर्णा तुपे, आरती गुटलकर, रेणुका शर्मा, बताडेताई, सुनील वाघमारे, सूर्यकांत तुपकर, रामदास पदार, आनंद बारवाल, सर्जेराव साळवे व शिवसिंग
थोडक्यात व्यक्त करावं, कारण का आमच्यामुळं आपल्या कार्यक्रमाला उशीर झाला. अगोदरच बरेच जण या ठिकाणी आपापल्या कामासाठी जाण्यासाठी आतुर झालेले आहेत.
आज रविवार
कोकड यांची उपस्थिती होती.
याची जाणीव आहे मला. आज रविवार आहे. आजच्या कार्यक्रमाला माझ्या लाडक्या बहिणी आणि माझ्या लाडके लाड लाडके बंधू ह्या ठिकाणी हजर आहे. खऱ्या अर्थानं निवडणूक नसती तर माझा सत्कार झाला की नाही हा प्रश्न या ठिकाणी मला पडला, मनातल्या मनात पडला. निवडणूक असल्यामुळे हा सत्कार अधिक गोडवा या सत्कारामध्ये आला असं मला वाटतं. असं झाला असता, कारण दामले साहेब साहेब माझे मित्रच आहेत, वामन शिंदे माझे हे सगळे मित्रच आहेत. तर ही स्पर्धा आहे, या स्पर्धेचं युग आहे. जसे आपले मुलं स्पर्धा घेत खेळतात तसे आपले पालक स्पर्धा स्पर्धा घेतला करतायत. कारण प्रभाग नंबर बावीस मध्ये चार कॅन्डिडेट चुनायचे आहेत, निवडायचे आहेत. कोणाचा नंबर लागला चिठ्ठ्या काढून बी होणार नाही. हा विषय वेगळा आहे. तसा पाण्याच्या प्रश्नासाठी लढण्यासाठी नव्याण्णव टक्के महिला माझ्या बरोबर होते, एक टक्का पुरुष माझ्या बरोबर होते.
का आमच्यामुळं आपल्या कार्यक्रमाला उशीर झाला. अगोदरच बरेच जण या ठिकाणी आपापल्या कामासाठी जाण्यासाठी आतुर झालेले आहेत. महत्वाचे काम घरचे रेग्युलर आहे ना.
आज रविवार असल्यामुळं याची जाणीव आहे मला. आज रविवार आहे. आजच्या कार्यक्रमाला माझ्या लाडक्या बहिणी आणि माझ्या लाडके लाड लाडके बंधू ह्या ठिकाणी हजर आहे. खऱ्या अर्थानं निवडणूक नसती तर माझा सत्कार झाला की नाही हा प्रश्न या ठिकाणी मला पडला, मनातल्या मनात पडला. निवडणूक असल्यामुळे हा सत्कार अधिक गोडवा या सत्कारामध्ये आला असं मला वाटतं. असं झाला असता, कारण दामले साहेब साहेब माझे मित्रच आहेत, वामन शिंदे माझे हे सगळे मित्रच आहेत. तर ही स्पर्धा आहे, या स्पर्धेचं युग आहे. जसे आपले मुलं स्पर्धा घेत खेळतात तसे आपले पालक स्पर्धा स्पर्धा घेतला करतायत. कारण प्रभाग नंबर बावीस मध्ये चार कॅन्डिडेट चुनायचे आहेत, निवडायचे आहेत. कोणाचा नंबर लागला चिठ्ठ्या काढून बी होणार नाही.
हा विषय वेगळा. तसं पाण्याच्या प्रश्नासाठी लढण्यासाठी नव्याण्णव टक्के महिला माझ्या बरोबर होते, एक टक्का पुरुष माझ्या बरोबर होते.
सेवाभावी संस्था यांना नाशिक या ठिकाणी जो पुरस्कार महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला, त्या पुरस्काराच्या निमित्ताने आज आपण इथे भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा यथोचित सत्कार आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय मंडळाध्यक्ष संजयजी बोर्डे साहेब, वामनरावजी शिंदे साहेब, आमचे मित्र अशोकजी दामले साहेब, सुमनताई तुपे साहेब, जयश्री दाभाडेताई, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं म्हणजे खास उपस्थित असलेले ॲडव्होकेट सर्जेरावजी साळवे साहेब, देवसिंग जाधव साहेब, सूर्यकांत तुपकर साहेब, माननीय रामदास पदर साहेब, कारभारी उगले साहेब, ॲडव्होकेट गोविंद काळे साहेब, अंबादासजी गाडेकर, मधुकरजी बचाडे या ठिकाणी जी मंडळी आलेली आहे. खरं म्हणजे टाटू साहेबांना जो पुरस्कार मिळाला तो पुरस्कार खरोखर त्यांनी केलेल्या कार्याची पावती आहे. कुणीतरी आपला हा पुरस्कार पुरस्कार कसे दिले जातात, पैसे घेऊन दिले जातात, असे पुरस्कार आतापर्यंत साहेबांना.
आपल्या शिवराणा वाचनालय व नागरिक समितीचे अध्यक्ष, आमचे मित्र, मार्गदर्शक एल डी टाटू साहेब, आमच्या आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठलाही नेता असो, कुठलाही मंत्री असो, एल डी टाटू म्हटलं की त्यांना नागरिक कृती समिती आणि पुंडलिक नगरचा पाणी प्रश्न संघर्ष हा सर्वांना आठवतोय. असे आमचे एल डी टाटू साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुरस्कार भेटायला पाहिजे वास्तविक पाहता, परंतु झी नाईन या चॅनलतर्फे महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार भेटला. त्याबद्दल आम्ही संजय बोला मागच्या वेळेस म्हणलो मी एकटा जाऊन सत्कार करणं योग्य नाहीये, माझे आमचे काही पदाधिकारी आले होते, परंतु भारतीय जनता